श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सनातन धर्मात तुळशीला पूजनीय मानले जाते. ज्या घरात तुळशीची पूजा केली जाते त्या घरातील दारिद्र्य दूर होते असे मानले जाते. आपल्याकडे घरोघरी तुळशी मातेची पूजा करण्याची विशेष परंपरा आहे. तुळशीची पूजा केल्याने जीवनातील प्रत्येक संकटातून मुक्ती मिळते आणि घरातील गरिबीचा प्रभावही संपतो असे मानले जाते. तुळशीला काही वस्तू अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. यापैकी एक आहे तीळ. जाणून घेऊया तुळशीला तीळ अर्पण केल्याने कोणते फायदे होतात. आर्थिक संकट दूर होईल. तुळशीला तीळ अर्पण केल्याने व्यक्तीच्या जीवनात सकारात्मकता, समृद्धी, सौभाग्य, सुख, समृद्धी आणि शांती प्रस्थापित होते. घराची आर्थिक स्थिती सुधारू लागते आणि गरिबी, कर्ज, अतिरिक्त खर्च यांसारख्या समस्या दूर होतात. पूर्वजांकडून आशीर्वाद. तीळ हे पूर्वजांचे अन्न मानले जाते. याशिवाय तिळाचा संबंध शनिदेवाशीही आहे. पितृदोष, शनिदोष, शनी साडेसाती यासारख्या समस्यांपासून मुक्ती हवी असेल तर तुळशी पूजेच्या दिवशी तुळशीला तीळ अर्पण करण्याचे विशेष फायदेशीर मानले जाते. देवी लक्ष्मीची कृपा राहील. तुळशीला तीळ अर्पण केल्याने देवी लक्ष्मी घरात वास करते. माता लक्ष्मीच्या कृपेने आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होते आणि धनात वाढ होते. यासोबतच कुठेतरी अडकलेले किंवा हरवलेले पैसेही परत मिळतात. ग्रहदोष शांत होतात. तुळशीची पूजा केल्याने ग्रहांची शांती होते असेही मानले जाते. तुळशीला नियमितपणे आणि विशेषतः एकादशीच्या दिवशी तीळ अर्पण केल्यास ग्रहांची स्थिती सुधारते आणि शुभ परिणाम प्राप्त होतात. नशीब चमकते. तुळशीला तीळ अर्पण केल्याने सौभाग्य वाढते. जर काही कारणाने शुभ कार्यात विलंब होत असेल किंवा अडचणी येत असतील तर या उपायाने ते कार्य पूर्ण होते. पितृदोष होण्याची कारणे. अपूर्ण संस्कार. पूर्वजांचे मरणोत्तर संस्कार योग्य पद्धतीने झाले नसतील. श्राद्ध न करणे. पितृपक्षात किंवा इतर योग्य वेळी श्राद्ध न करणे. पितरांचा अपमान. पूर्वजांनी निंदा करणे किंवा त्यांच्याविषयी अनादर दाखवणे. घरातील स्त्रियांचा अपमान. स्त्रियांचा आदर न करणे. ज्येष्ठांचा अपमान. वयोवृद्धांचा आदर न करणे. प्राण्यांची हत्या. निरुपयोगी प्राण्यांची हत्या करणे. पितृदोषाचे परिणाम. आर्थिक संकट, व्यवसायात नुकसान, पैशांची तंगी, स्वास्थ्य समस्या, अनेक प्रकारचे आजार, मानसिक तणाव, कुटुंबात कलह, पती पत्नीमध्ये मतभेद, मुलांशी संबंध बिघडणे, विवाह आणि संततीबाबत अडचणी, विवाह लांबणीवर पडणे, संतती न होणे, कार्यक्षेत्रात अडचणी, नोकरी अस्थिरता, प्रमोशन न मिळणे, मानसिक अस्वस्थता, चिंता, भीती, निराशा. नोट: पितृदोष हा एक जटिल विषय आहे आणि त्याचे परिणाम व्यक्तीच्या कुंडली आणि इतर घटकांवर अवलंबून असतात. पितृदोष असल्याचे निदान ज्योतिषच करू शकतो. पितृदोष दूर करण्यासाठी विविध उपाय आहेत, जसे की श्राद्ध करणे, दान करणे, मंत्र जाप करणे इत्यादी. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.